नमस्कार फ्रेंड्स, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मी आज तुम्हाला साखर आंब्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं दहा बारा कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्या कैऱ्या स्वच्छ धुवून मी कपड्याने कोरड्या करून घेतलेत आणि त्याचा देठाकडचा भाग मी कट करून घेतला आहे. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या कैरीची साल काढून घेतली. अशाच आता मी सगळ्या कैऱ्यांची साल काढून घेते. हे पहा, इथं सगळ्या कैऱ्यांची मी सालं काढून घेतलीत आणि आता ह्या किसणीने मी या सगळ्या कैऱ्या किसून घेणार आहे. कैरी किसण्यासाठी मी किसणीची जी जाडसर बाजू आहे ती वरती करून घेतली, म्हणजे किस जाड आणि मोठा छान पडेल. अशी मोठ्या साईजवर कैरी किसल्यामुळे ती दिसायला पण छान दिसते. हे पहा, असा लांबसर असा मी या कैरीचा किस तयार करून घेतला आहे. आता बाकीच्या पण कैऱ्या मी अशाच पद्धतीने किसून घेते. इथं आता सगळ्या कैऱ्या किसून झालेत. आता हे एका भांड्याने मोजून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला साखर टाकण्यासाठी योग्य प्रमाण सापडते. हे पहा, या भांड्याने एक भांडं भरून कैरीचा किस झालाय. आता मी इथं गॅसवर कढई गरम करायला ठेवली आणि कढईत मी दोन चमचे तूप टाकून घेतले. तूप छान गरम होऊ द्यायचं. तूप गरम झालं की त्याच्यात चार पाच दालचिनीचे तुकडे आणि पाच सहा लवंगा टाकून घ्यायच्या. लवंग आणि दालचिनी तुपात छान तळली गेली की लगेच त्याच्यात कैरीचा किस टाकून घ्यायचा. कैरीचा किस टाकल्यानंतर एक दहा मिनिटभर ही कैरी तुपावर छान अशी परतून घ्यायची. हे पहा, अंदाजे दहा मिनिट झालेले आहेत. आता मी याच्यात ज्या भांड्याने कैरीचा किस घेतला होता त्याच भांड्याने साखर टाकून घेते. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. म्हणजे कैरी जर जरा जास्त आंबट असेल तर साखरेचं प्रमाण थोडंसं जास्त लागतं. छान असं हे सगळं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, कैरीला आणि साखरेला छान असं पाणी सुटलंय. आता यातलं पाणी पूर्णपणे आटोस्तोपर्यंत हे सतत असं हलवत राहायचंय. हे पहा, थोडंसं पाणी यातलं आटलंय. तोपर्यंत आता याच्यात मी अर्धा चमचा जायफळची पूड टाकून घेते आणि एक चमचा भरून वेलची पूड टाकून घेते. छान असं हे परत मिक्स करून घ्यायचं आणि आणखी थोडा वेळ हे असंच हलवत राहायचं आहे, जेणेकरून यातलं पाणी पूर्णपणे आटलं जाईल.
साखर आंबा तयार झाला हे कसं ओळखायचं, हे असं उलताण्यावर घेऊन बघायचं. ह्याला पडायला जर वेळ लागला तर समजायचं साखर आंबा आपला तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करून थंड झाल्यानंतर हा एका डब्यात काढून घेते. तर हे पहा, या साखर आंब्याचा कलर किती छान दिसत आहे आणि हा चवीला पण खूप छान झाला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही पण या उन्हाळ्यात अशा पद्धतीने साखर आंबा नक्कीच बनवून बघा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा.